आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शंभर टक्के मतदान करा, बहुजन विकास अभियान लोकांच्या हाता पाया पडणार. आज देशांमध्ये निवडणुका चालू आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे लोक त्यांच्या त्यांच्या प्रचार करत आहेत. मात्र बहुजन विकास अभियान शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, गोरगरीब, व्यापारी, निराधार, अपंग, सर्वसामान्य, छोटे मोठे व्यावसायिक यांना सर्वांना आवाहन करणार आहे. शंभर टक्के मतदान करा. मताचा टक्का वाढला तर चांगला उमेदवार आपल्याकडून जाणार आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान जीवन शिवण्यासाठी प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून स्वतः मतदान करा व इतर इतराने मतदान करावे असे आवाहन करणार आहोत. शंभर टक्के मतदान देशासाठी पोषक ठरणार आहे. मतदान करणे म्हणजे जिवंतपणाचे लक्षण आहे, असा संदेश सर्वांमध्ये पोहोचणार आहोत असे अभियान प्रमुख म्हणाले. यावेळी अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, रवी डोंगरे, मोहन पाटील, अक्षय सावंत, तुकाराम गायकवाड, रवी डोंगरे, शेख सरवर, गोरख वाघमारे, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते.
आम्ही सर्व बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने, कष्टकरी, गोर गरीब, शेतकरी, निराधार, अपंगाच्या वतीने आम्ही सर्वांना जाहीर आवाहन करतो की आता मतदान आहे. संबंध भारतामध्ये ते वेगवेगळ्या टप्प्याने मतदान सुरू आहे. आम्ही सर्वांना विनंती करतो की आपण शंभर टक्के मतदान करावं, कारण मतदानाचा टक्का टक्केवारी जर कमी झाली तर नको ते लोकांचं राज्य त्या ठिकाणी येणार आहे. आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान केलं तर एक चांगला नेता त्या ठिकाणी आपण निवडून निवडून नेऊ शकणार आहे. लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये आपल्या चांगल्या लोकांना पाठवण्यासाठी आपण शंभर टक्के मतदान करा. मतदान कुणाला करायचं तुमचा प्रश्न आहे, कारण मतदान गोपनीय आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार चार मुलं घालून आपला मतदानाचा अधिकार दिलाय. मतदान करणे म्हणजे जिवंतपणाचं काय काम आहे, जिवंतपणाचा पुरावा आहे. म्हणून सगळ्यांना मी विनंती करतो, गोर असतील, गरीब असतील, सर्वसामान्य असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, हिंदू असतील, सर्व धर्माच्या लोकांना मी विनंती करतो की आपण घराच्या बाहेर निघून आपण मतदान करा, दुसऱ्याला मतदान करा सांगा, कारण मतदान करणं यात काळाची गरज आहे. मतदान टक्केवारी काळाची गरज आहे. देशामध्ये आज अनेक टक्केवारी कमी होते मतदानाची. मतदानाची टक्केवारी कमी होणे म्हणजे घातक आहे. पवित्र अशा मंदिरामध्ये, संविधानाच्या पवित्र अशा मंदिरामध्ये, संसद भवनामध्ये आपल्या चांगले माणसं पाठवायचे असतील तर मतदान टक्का वाढला पाहिजे सांगण्यासाठी आम्ही ठिकाणी जमलो आहोत. आम्ही सर्वांना विनंती करणार आहोत. आज लोक असतील, उमेदवार असतील, त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रचार करणार आहेत. मात्र आम्ही सर्वांना हात जोडून आमच्या परीने आम्ही हात जोडून सांगणार आहोत की तुम्ही मतदान करा, शंभर टक्के मतदान करा, कारण मतदान गोपनीय आहे. माझी स्वतःची पत्नी देखील सांगणार नाही कुणाला मतदान केलं. आम्ही मतदान या पक्षाला करायला काय सांगणार नाही, मात्र शंभर टक्के मतदान करा ही आमची विनंती. देशासाठी, भारतीय संविधानाची जिवंत ठेवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्वांनी शंभर टक्के मतदान करा.